नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मस्त गौरीचे आगमन होणार आहे. गौरी आपल्या घरी येणार आहेत, तर त्याची ही तयारी म्हणजे दिदीच्या घरी येत आहेत. महालक्ष्म्यांची सगळी तयारी चालू आहे आगमनाची. आता आज त्या घरात येतील आणि उद्याची आळूवडी आज करून ठेवली ना खूप छान होईल, तर ती तयारी झालेली आहे. आता मी आहे दिदीच्या घरी. दिदीच्या घरी महालक्ष्मी असतात, तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही व्हिडिओ नेहमी बघतात, गेल्या वर्षीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल महालक्ष्मीचा. तर आता सुरुवातीला आळूच्या वड्या लावून ठेवते. अक्कांनी पीठ तयार करून ठेवलेलं होतं. मी चार वाजता आली, अक्कांनी डाळ शिजत पण घालून दिली होती पुरणाची, म्हणजे उद्यासाठी पुरण वाटून ठेवायचं, आळूच्या वड्या करून ठेवायच्या. आता जर या वड्या करून ठेवल्या ना कापायलाही चांगल्या जातील आणि लगेचच्या लगेच कापल्या ना तर त्या अशा थोड्याशा चिकट चिकट होतात आणि अशा सुटसुटीत होतील म्हणजे मग. तर आता डाळ पण छान शिजत आलेली आहे, म्हणजे बऱ्यापैकी शिजून झालेली आहे. चार वाजेलाच लावल्यामुळे कसं आहे, संध्याकाळी ना वाटून वगैरे ठेवून दिलं ना फ्रीजमध्ये तर व्यवस्थित पुरण पण होईल. आणि इकडे बघा आमची ही छोटी गौराई तुम्हाला काय सांगते आहे. आळूच्या वड्या पण लावून झालेल्या आहेत. आर्या हाय सांग सर, हाय म्हण सगळ्यांना, हाय म्हण.
हाय,
या आमच्याकडे महालक्ष्मी येत आहे आमच्याकडे आज.
या आमच्याकडे आज आमच्याकडे माणूस नाही येत आहे.
आम्ही आता घरात घेतोय त्यांना.
आम्ही आता घरात घेतोय त्यांना.
या मग, हात कर.
या मग,
हं या मग,
या या या
हां सगळ्यांना बोलव, या या. हे बघ,
या सगळे.
हो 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 येत आहे येत आहे येत आहे. कुठपर्यंत आहे?
सगळे रस्त्यापर्यंत आहे.
हो का, इथपर्यंत आहे का? ओके. तर इथे बघा तयारी झालेली आहे स्वागताची सर्व. आणि दीदी तिकडे बाहेर करते आहे पूजेची तयारी.
बस इथे इथे ठेव हे, आपण रांगोळी काढू. इथे ठेव. हा, हे पण ठेव, हे इथे ठेव. करेक्ट. इथे अशा. हा, इकडनं. हम्म, परत इकडे. छान. इकडे, इकडे, इकडे.
वा, खूप सुंदर दिसतंय. दोघी मायले केले भारी दिसताय, खूप भारी दिसताय दोघी.
हम्म?
देखो देखो दिदू,
आंघोळी काढू.
असा हात पकड, हात.
ताऊ ताऊ बघ इकडे. आ. पाहुणे जास्त असल्यामुळे ना दीदीने या ताईंना स्वयंपाकाला बोलवलं होतं. ताई इकडे बघा, प्रत्येक व्हिडिओत लागता तुम्ही मला. इकडे बघा. <laughs> झाला का स्वयंपाक? होत आला.
तुम्ही खाण्यापिण्याची
इकडे गुरु आला, नैनिशा आली, सगळे आले. निखिल सिलेंडर नेतोय.
आई, हा रिकामा आहे ना?
अय्यो, गाडीवर आले का? इथे आता सर्व तयारी दिदीची करून झालेली आहे आणि निर्मलाताईंचा स्वयंपाक झाला असल्यामुळे त्या नाही थांबल्या, तर मग त्यांना हळदी कुंकू दिदी देते. कसं मग सवाष्णा आलेल्या आहेत संध्याकाळी. गौराया बघा किती छान दिसत आहेत, अगदी बोलायला करत आहेत. यांना म्हणजे जायचं होतं दुसरीकडे, पण स्वयंपाक असतो ना, तर मग त्या गेल्या. तर मग आता सगळ्या सवाष्णा यायची वेळ झालेली आहे, सगळ्या येत आहेत एक एक. <laughs> ह्या सर्व दिदीच्या मैत्रिणी आहेत सगळ्या आता ज्या आलेल्या आहेत त्या.
बरोबर, खेळ खेळ. अरे बाबा बघा, आणि तुम्ही बसून घ्या खाली.
या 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 <laughs> ये नैनिशा.
कोण राहिलं? प्रियंका राहिली का? करा पूजा आता तुम्ही.
प्रियंकाचा कॉल आहे.
करा एक एक जण पूजा करा मग
आली आली. आपण पूजा करूया.
गौराया बघा, या दोन गौराया.
आले ना मला. आल्या.
तीन तीन तेच म्हणते ना. अगोदर कुंकू.
अरे मी तिकडे ठेवून येते.
घेऊन ये, घेऊन ये. हे बघ आले. आता कुंकू टाका टाका. हम्म.
अगं बाई, दोन आले बाई. श्यामवी जेवायला येईल का सकाळी आरू सोबत?
हम्म.
दोघींना दोन गौ
हम्म.
अरे
हा थांब, काय आलं? स्पेसफुल. अरे काय प्रॉब्लेम आहे काय माहिती सध्या आयफोनचा.
तर आता सगळ्यांनी गौराई पूजन केलेलं आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या मस्त सांज वेळी गौराया घरी येत आहेत.
म्हणजे बस फुल ठेवून दे त्याच्यावर.
हर्षू, एक एक फुल ठेव ना.
फुल ठेव एक.
इथं वरती.
हा.
दोघी दोघी गौराया बघा इकडे.
हॅलो करा, हॅलो.
आ. हम्म. वार्ता विघ्नाची नुरवी बुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगल.
वाट पाहे सदना संकटी पावा वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. बोलवे काही साही विवाद करता पड वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगिन अनंते पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं तमेव, त्वमेव सर्व.
गौरी आल्या.
गायगोराच्या पाहुण्याने आले.
गाई गोराच्या पावलांनी आल्या.
गौरी आल्या हो ना.
गौरी आल्या.
धनदौलतीच्या पायावर पायाने आल्या.
धनदौलतच्या पायाने आल्या.
गौरी आल्या.
बोला आता.
कशाच्या पावलांनी आल्या?
लक्ष्मीच्या पावलांनी आल्या.
लक्ष्मीच्या पावलांनी आल्या.
म्हणायचं लक्ष्मी आल्या कशाच्या पावलाने आल्या?
लक्ष्मी आल्या. कशाच्या पावलांनी आल्या? गाई गुराच्या पावलांनी आल्या.
सगळ्या सवाष्ण्यांनी छान असं गौराईचं आगमन केलेलं आहे घरामध्ये आणि गौराई विराजमान झालेले आहेत आता दिदीच्या घरात. खूप सुंदर दिसत आहेत, अगदी बोलायला करत आहेत बघा. गौराईंचं आगमन मस्त झालेलं आहे आणि आता गौराईंचा स्वयंपाक पण तयार झालेला आहे. म्हणजे गौराईंना अगदी साधा सोपा नैवेद्य असतो. सगळ्यांनी छान अशी पूजा केली आणि एकत्र छान असे फोटो काढले. सगळ्या मैत्रिणी जमा झाल्या, आनंदाने सहभागी होतात, खूप छान वाटतं.
ओके. आंबाड्याची भाजी, भाकरी, भात.
हां,
आंबाड्याची भाजी आणि भाकरीचा जा आंबाड्याची भाजी भाकरी आजचा नैवेद्य.
आता थोडं जोराने सांगा, कसला कसला? हां, आणि थोडा भात.
हा, आणि उद्या हा सर्व, उद्या सर्व
भात पण देता का? सर्व जे आपण स्वयंपाक चांगला करतो पूर्णावरणाचा.
हा सगळं सर्व सर्व सर्व.
हां, गौराईसाठी नैवेद्य तयार केला अक्कांनी आणि तो आता द्यायचा आहे. वाव, एक नंबर. अगदी आंबाडीची भाजीच फक्त लागते बघा.
ग्लास बाहेरच आहे मी आणते.
पाणी लागेल ना? झाला नैवेद्य. आल्या घरात गौराई. जेवण करा व्यवस्थित.
हा, भाजी भाकरीचा आज खरा मान असतो जास्त.
हा, सकाळच्या गणपतीची आरती इथे करत आहेत, म्हणजे घरातल्या गणपतीची. आणि खाली ना मंडळाचा गणपती आहे तर तिथे पण जायचं असतं. काही मुलांचे परफॉर्मन्स असतात. आमचा आदू भरपूर भाग घेतो कशा कशामध्ये कार्यक्रमामध्ये. तर गौरीच्या आगमनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी तसेच नवनवीन आपल्या संस्कृतीच्या जडणघडणसाठी आणि आत्ता आपल्या नवीन पिढीपर्यंत हा वसा आपण देण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि रात्री आम्ही गौराया सजवणार आहोत, तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या सकाळी नक्की शेअर करीन. किती सुंदर गौराया मांडलेल्या आहेत या मुलींनी.
तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग भेटूया नवीन आपल्या व्लॉगमध्ये. बाय.